मग याले का प्रॉब्लेम आहे? तुमचं पोरगं मोबाईल मागून राहिलं ना, मग तुम्ही का करायला पाहिजे? तर तुम्ही पोराले स्पोर्टमध्ये टाका, खेळायला जाऊ द्या ना, खेळ म्हणा त्याला, बॅट बॉल घेऊन द्या, फुटबॉल घेऊन द्या. 11 पोट्टे खेळते एका फुटबॉलच्या मागे 200 रुपयाच्या. खेळू द्या ना 4-4 तास. मोबाईल पाहण्यापेक्षा खेळणं कधी चांगलं. आणि लक्षात ठेवा, जे पोरं खेळत नाही, जे पोरं स्पर्धेत भाग घेत नाही, ते पोरं संघर्षाच्या काळात, अपयशाच्या काळात अपयश पचवू शकत नाही, म्हणून पोट्टे आत्महत्या करते, कारण त्याला अपयश पचवता येत नाही. खेळ हे अपयश पचवणं शिकवते, हारल्यावर हार कशी पचवायची हे स्पोर्ट शिकवते. आणि आपण पोराले स्पोर्टपासून अलग केलं. नाही नाही नाही, खेळायला नाही जातो, टाइमपास होतो, अभ्यास कर. याची माय सकाळी पोट्ट काले शाळेत जाते ना, त्याच्या उरावर ह्या बॅग राहते एवढी मोठी आणि एक हातात सुटकेस राहते. ते काय म्हणते त्याले, सुटकेस काय म्हणते? हो, त्याच्यात डब्बा, पाण्याची बॉटल आणि त्याची माय चाल भाऊ चाललं ओढत नेते त्याले, देते धकावून 8 वाजता. ठीक आहे, शाळेच्या बसमध्ये पोट्ट बसमध्ये चाललं का 2:30-3ले वापस येते. आलं का माय घ्यायला जाते. आला की हातपाय धुत नाही, जेवण कर. जेवण नाही झालं का पुन्हा त्याच्या उरावर का नाही पुस्तकाचा दप्तर दे, जा ट्युशनला. अरे आताच आला हो माय माझे, त्याने थोडंसं तर आराम खाऊ दे. नाही, जा ट्युशन. ट्युशनहून आलं पोट्ट 5 वाजता, हा तुझ्या मॅडमनी काय होमवर्क केलं दाखव मला. अरे काय सत्यानाश लावला तुम्ही. अरे पोराले काहीच खेळायला, तुम्ही त्याचं बालपणच हिरावून घेतलं. काय होईल? या पोट्ट्याच्या हातात मोबाईल आहे. कोरोना आला ना बस मोबाईल देऊन टाकले माय बापानं हातात. पोट्ट का पाहून राहिलं, पोट्ट रूम बंद करून राहिले, बापाला माहीत नाही राहत का पाहून राहिलं. हा पोट्ट ऑनलाईन गेम खेळलं, ठीक आहे, पोट्टे कोणते कोणते गेम खेळते त्या मोबाईलवर, का पाहिजे बापाला माहीत नाही राहत. आणि हे लक्षात ठेवा, आज पितृदिन आहे, बापाचा दिवस आहे. जगात कोणाला आदर्श माना का नका मानू, बापाले माना, कारण त्या बापानं तुमच्या आयुष्याच्या संघर्षाच्या काळात आपल्या पोटाने लुटून घेऊन तुम्हाला पैसे पाठवले पाहिजे. जर तुम्हाला बाप पाहत असाल तर वावरात जेव्हा वखरावर उभा राहते बाप, तर त्याच्या बन्यानीवरचे भोगदारा मोजा. आपल्याला बंदे कपडे घालायला ड्रेस आणून देते शाळेचे दोन, दप्तर आणून देते, नवीन कोरे पुस्तक आणून देते, दरवर्षी नवीन दप्तर देते. त्याच्या पायात फाटका जोडा राहते प्लॅस्टिकचा, वावरात जाते तर तुम्हाला नवीन घेऊन देते 2000चा. अजून का करायचं करायचं बापानं तुमच्यासाठी? आणि पोट्टे ह्या क्लासले ते नीटले चहाच्या टपरीवर चहा पिते, काही पोट्टे सिगारेटचा झुरका मारते. हा पोट्ट किडिंग कोकता, एखादा जी ढुंगणाच्या खालतं जाते. हा एक लात मारली तर तीन कोलांड्या पलटी मारून हा असे पोट्टे राहते. म्या पाहिले, माझ्या डोळ्याला पाहिले म्हणून सांगून राहिले मी तुम्हाला.